नमस्कार, Swapn_Kitchenमध्ये आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहात महाराष्ट्रीयन स्पेशल पिठलं. छानपैकी तेल तापलेलं आहे, मोहरी घालूयात. मोहरी छानपैकी तडतड वाजलेली पाहिजे. त्यानंतर जिरे घालूयात. त्यानंतर ठेचून घेतलेलं लसूण, त्यानंतर छोटा छोटा कट केलेला कांदा घालूयात. त्यानंतर थोडंसं मीठ घालूयात, म्हणजे कांदा छानपैकी तळेल. त्यानंतर हळद घालूयात. त्यानंतर कोथिंबीर, त्यानंतर हिरवी मिरची ठेचून घेतलेली आहे. त्यानंतर पाणी घालूयात. पाण्याला छानपैकी उकळी आली की आपण बेसन पीठ घालून घेऊयात. छानपैकी पाण्याला उकळी आलेली आहे, बेसन पीठ घालून घेऊयात. त्यानंतर फेटून घेऊयात. छानपैकी पिठलं शिजवून घेऊयात. छानपैकी पिठलं तयार झालेलं आहे, त्यासोबत भाकरी पण तयार झालेली आहे. आवडला असेल तर नक्की लाईक करा.